जम्मू आणि काश्मीर येथे पहलगाम येथे दहशतवादी हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तान सीमेवरती सध्या तणावाचं वातावरण आहे. पार्श्वभूमीवरती कौशल्य विभाग आणि अनिरुद्धज अकॅडमी ऑफ डिझास्टर मॅनेजमेंट यांच्या संयुक्त विद्यमाने राज्यातील हजारो विद्यार्थ्यांना आपत्ती व्यवस्थापनाचे धडे देण्यात येत आहेत. कौशल्य विकास मंत्री मंगलप्रभात लोढा यांच्या हस्ते ठाण्यातील राजमाता जिजाऊ औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये आज शिबिराचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी ते बोलत होते. यावेळी जिल्हा व्यवसाय शिक्षण प्रशिक्षण अधिकारी अनिल सदाफुले, ठाणे औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या प्राचार्य स्मिता माने, शासकीय तांत्रिक विद्यालयाचे मुख्याध्यापक टिकोले, राजमाता जिजाऊ औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे सर्व कर्मचारी आणि विद्यार्थी येथे उपस्थित होते. राज्यातल्या सर्व औद्योगिक प्रशिक्षण केंद्रात ऑनलाईनद्वारे आपत्ती व्यवस्थापनाच्या कार्यशाळा होणार आहेत. आपत्ती व्यवस्थापन ही काळाची गरज आहे. आपत्ती मानवनिर्मित असो किंवा नैसर्गिक असो, याचं व्यवस्थापन आणि बचाव कसा करावा याचं प्रशिक्षण प्रत्येक नागरिकाने घेतलं पाहिजे. मानवाने प्रगती केली असली तरी आपत्तीचे स्वरूप ही त्यानुसार बदलले असून बचावाचे प्रशिक्षण नव्या पिढीला देण्याचा आमचा उद्देश असल्याचं लोढा यांनी म्हटलं.
आज से अनिरुद्ध बापू जी का जो डिजास्टर मैनेजमेंट एकेडमी है, उसके साथ में मिलकर डिजास्टर मैनेजमेंट का काम शुरू किया है और इसके साथ में इनको सेल्फ डिफेंस भी सिखाया जाएगा.
सर, क्या ये बच्चों लोग की ट्रेनिंग किस प्रकार होगी, जैसा ऑपरेशन सिंदूर के बाद से पूरे बच्चों लोग को?
नहीं, ये तो पार्ट ऑफ लाइफ है. केवल ऑपरेशन सिंदूर का तो इसमें ज़रूर ज़्यादा ज़रूरत है, पर ये लाइफ का हिस्सा होना चाहिए सेल्फ डिफेंस और डिजास्टर मैनेजमेंट. इसलिए बच्चों को हम हर जगह सिखाएंगे. हाँ जी, इसका फ़ायदा समाज को.
तो आपका।
ही मूळ संकल्पना जी त्यांनी दिली ना, की I T आयच्या लोकांनी फक्त त्यांच्या व्यवसायाचं प्रशिक्षण न घेता एक सुजाण नागरिक म्हणून आपत्ती निवारण कसं करायचं, आधी स्वतःचा जीव कुठल्याही आपत्तीत कसा वाचवायचा आणि त्याचप्रमाणे इतर नागरिकांना त्याच्यातनं कसं बाहेर काढायचं, हे शिकल्यावर ते सर्व अर्थाने परिपूर्ण होतील. आणि ही बापूंची संकल्पना आम्ही दोन हजार सालापासून राबवतोय. आतापर्यंत आम्ही जवळजवळ नव्वद हजाराहून जास्त लोकांना विनामूल्य प्रशिक्षण दिलेलं आहे. आणि आता मंगलप्रभात लोढांच्या संकल्पनेनुसार संपूर्ण महाराष्ट्रात जेवढे I T I आहेत त्या सगळ्या I T I प्रशिक्षणार्थींना आम्ही हळूहळू करून सर्व जिल्ह्यांमधनं हे प्रशिक्षण टप्प्याटप्प्याने राबवणार आहोत.
प्रदीप सिंह सहदेव जाधव है. अ, मैं अनिरुद्धा एकेडमी ऑफ डिजास्टर मैनेजमेंट में डिजास्टर मैनेजमेंट वॉलंटियर के हैसियत से अ, सेवा कर रहा हूँ. अ, ये जो संस्था है, जो हमारे सदगुरु है अनिरुद्ध बापू जी, उन्होंने दो हज़ार दो से चालू की है, जिसमें हम ऐसे बहुत से बच्चों को या जो भी ऑफिसर्स रहते हैं उन्हें उस तरह से कार्यक्षम बनाते हैं कि कोई भी डिजास्टर अगर होती है या जो भी आपत्ति होती है तो उसमें वो पहले खुद का बचाव करें और फिर दूसरों का भी बचाव ये कर सके. आज यहाँ कोपरी, थाना कोपरी में जो I T I है, वहाँ पे जो बच्चे हैं आज सेकंड ईयर में जो है, उनमें लगभग आज साठ जन है जो उन्होंने सहभागी हुए ये कार्यशाला में और उन्होंने उन्होंने उनको हम लोग अभी वही ट्रेनिंग देने वाले कि जब कोई भी हानि होती है या जहाँ भी कुछ भी हो जाता है, जैसे नेचुरल डिजास्टर हो या मैनमेड हो, तो गवर्नमेंट अथॉरिटीज़ को पहले हेल्प करना ये हमारा पहला काम है. और उसके साथ हम लोग जब तक अपना खुद का जी जान नहीं बचा सकते, तब तक हम लोग दूसरों की जान नहीं बचा सकते. तो वो ट्रेनिंग का मकसद है और वही लेके हम लोग आगे चलेंगे.
अ, माझं नाव संदेश रोगे आणि मी एक अनिरुद्धज अकॅडमी डिझास्टर मॅनेजमेंटचा एक डी एम ई आहे. जे प्रशिक्षण मला अ, बापूंनी मला चौदा दोन हजार चारमध्ये मला दिलं आणि आज हे प्रशिक्षण मी अ, राजमाता टेक्निकल इन्स्टिट्यूट यांना मी अ, आम्ही देत आहोत अ, ए अनिरुद्ध अकॅडमी मॅनेजमेंट थ्रू. हे आज अ, अस- अ, साठ ठिकाणी होणार आहे. तर आज टोटल या ट्रेनिंग इन्स्टिट्यूटमध्ये टोटल सत्तर आता मुली आता ट्रेनिंग आज घेत आहेत. तर महाराष्ट्रामध्ये जे आपले काही अ, आय- पाचशे आहेत I T आयचे प्रशिक्षण केंद्र, तिथे आम्ही हा ट्रेनिंग कोर्स आम्ही राबवणार आहोत.
माझं नाव भाग्यश्री अ, सावंत आहे. मी इलेक्ट्रॉनिक्स मेकॅनिकमध्ये शिकत असून अ, आम राजमाता जिजाऊ या संस्थेत मी शिकत असून या संस्थेमध्ये एक दहा ते पंधरा ट्रेड आहेत. त्यातील मुलींची संस्था असल्यामुळे आम्हाला इथे चांगलं शिक्षण मिळतं आणि ह्यातून आम्हाला एक वेगवेगळे कार्यक्रम पण अ, आमची संस्था ठेवते. त्यातून आम्हाला न शिकण्यासारखं हे आहे की आपत्कालीन अ, ह्याच्यामध्ये आपण कसं का स्वतःचं संरक्षण करू शकतो आणि अ, दुसऱ्यांना अवेअरनेस त्याचं कसं अ, करू शकतो, हे पण आम्हाला इथे शिकवलं जातं.
औद्योगिक प्रशिक्षण संस्थामध्ये ट्रेड इलेक्ट्रिशियन सिनियर म्हणून मी प्रशिक्षणार्थिनी आहे. तर आज डिझास्टर, आमच्या संस्थेमध्ये डिझास्टर या विषयावर आम्हाला ट्रेनिंग देण्यात आली आहे. काही लेक्चर्स पण घेतले आहेत. त्यानुसार आम्हाला चांगलं त्यांनी प्रस प्रतिसाद केला आहे. तर त्याच्यावरनं आम्हाला असं लक्षात आलं की स्वतःचं संरक्षण कसं करायचं आणि दुसऱ्यांचं सुद्धा कसं करायचं, हे सगळं आम्हाला त्याच्यामध्ये ट्रेनिंग देण्यात आली.